नमस्कार, मी विष्णू पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. अर्थात ज्याचं नाव आहे Vishnu Vajarde. आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलो लव्ह लेटरचा 6वा भाग आणि खूप इंटरेस्टिंग होत चालली आहे ही सिरीज. मलाही माहिती आहे तुम्हालाही कधी ऐकू असं झालेलं असतं आणि मलाही कधी लिहू असं झालेलं असतं. पुढे काय होणार आहे काय होणार आहे मलाही नसतं माहिती बरं का. त्यामुळे ही खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे माझ्यासाठीही, तेवढीच इंटरेस्टिंग आहे जेवढी तुमच्यासाठी आहे. अजून तुम्ही पहिले भाग पाहिले नसतील तर इकडे आय बटनला दिसेल किंवा त्याची एक प्लेलिस्ट केली आपण Love Letter सिरीजची. सो पहिले 5 भाग जाऊन बघा, तुम्हाला आवडतील. म्हणजे 6व्या भागामध्ये नेमकं काय चाललंय हे तुमच्या लक्षात येईल. Love Letter भाग 6. उद्या तिच्याकडे जायचं या विचारात त्याची नीट झोप पण झाली नाही. सकाळी सकाळी उठून क्लासला गेला खरा, पण तिकडेही त्याचं लक्ष लागेच ना. एकच डोक्यात विचार, अर्थात तिचा. <laughs> आज तिच्या घरी जायचं होतं, सो थोडा नटून थटूनच आलेला. तो मेसेजवरती त्यांचं बोलणं चालूच होतं. शेवटी तिचा मेसेज आला, मी आता तुझ्याकडे यायला निघते, तू सुटलास की थेट गेटजवळ ये. क्लास संपला, त्याने गडबडीत वह्या मिटल्या आणि वर्गातून थेट गेटवर. तिच्या स्कूटीवरून दोघे तिच्या घराच्या दिशेने जाऊ लागले. हा बसताना तसा सुरक्षित अंतर ठेवूनच बसलेला. तिने मुद्दामहून ब्रेक दाबला तसं त्याचे दोन्ही हात तिच्या खांद्यावर गेले. एकदम भानावर आल्यासारखं त्यानं पटकन हात बाजूला घेतले. ती पण थोडी गालातल्या गालात हसली बरं का. हा शांतच होता. काय बोलावं, कुठून सुरुवात करावी हे काही कळत नव्हतं त्याला. तरी ती मध्ये म्हटलीच, व्हॉट्सअपवर जास्त बाता मारत असतोस रे, आणि समोर असल्यावर घाबरतोस का बोलायला? <laughs> तो म्हणाला, नाही नाही असं काही नाही, आणि तुला का घाबरू मी, तू काय खाणार आहे का मला? <laughs> तुला नीट जेवण जात नाही. बस झाले हा टॉन्ट्स, जेवते नीट हल्ली मी. <laughs> तो हसायला लागला. तिच्या गाडीने टर्न घेतला आणि एका मोठ्या सोसायटीच्या दिशेने जाऊ लागली. तो पहिलाच वेळ तिच्या घरी जात होता. एका प्रशस्त बंगल्याजवळ ती जाऊन थांबली. सिक्युरिटीवाल्याने गेट उघडलं. त्यांची गाडी आतमध्ये गेली. खूप मोठा बंगला, बाहेर 2 फोर व्हीलर, 3-4 टू व्हीलर. त्याला आता थोडं अवघडल्यासारखं वाटत होतं, कारण तिच्या फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल त्याला काहीच माहिती नव्हतं. हा उतरला. तिने गाडी पार्क केली आणि त्याला म्हटलं, ये ना.
तो तिच्या मागून घरामध्ये गेला. तिने त्याला बसायला सांगितलं. तो सोफ्यावर बसला. ती आईला बोलावत आतमध्ये गेली. लगेच एक माणूस पाणी घेऊन आला. खूप दिवसांचा तहानला असल्यासारखं त्यानं घटाघटा पाणी प्यायला सुरुवात केली आणि सगळं घर न्याहाळू लागला. इतक्यात ती आणि तिची आई दोघी हॉलमध्ये आल्या. दोघी सोफ्यावर बसल्या. क्लासेस, कॉलेज याबद्दल बोलणं झालं आणि आई म्हणाल्या, आता लंचला उशीर नको, बाकीच्या गप्पा जेवणाच्या टेबलला होऊ देत. चला पटकन, भूक लागली असेल ना? त्यानं थोडंसं हसून होकारार्थी मान हलवली. आता जेवणात काय गप्पा होणार, तिचे बाबा नेमके काय करतात, पुढे ते कुठे जाणार आहेत, हो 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 सगळं सगळं येणार आहे, सगळं तुम्हाला सांगणार आहे. ही स्टोरी खूप मस्त मस्त होत जाणार आहे, जशी तुम्हाला आवडेल अशी होत जाणार आहे. त्यामुळे असेच videos दर शनिवारी मी ही स्टोरी सिरीज घेऊनच येणार आहे. सो पुढचे videos बघण्यासाठी तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर Vishnu Vajarde चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा. व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करा. तुम्हाला या सिरीजबद्दल काय वाटतं, आजचा भाग कसा होता मला खाली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या एपिसोडसह. तोवर टाटा, बाय, टेक केअर.